धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन.
जनहित फाउंडेशनचे उपाध्यक्ष, विघ्नहर्ता ग्रुपचे संस्थापक, युवा नेते माननीय श्री भालचंद्र भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आभाळ माया हो.
शुभेच्छुक रेवण बापू सूर्यवंशी, प्रशांत भैया, रवी नाना, राहुल दादा जाधव, राजू राठोड. सुहास बाबर मैदान मारू लागले. अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल. जिल्हा नियोजनच्या बैठकीत विविध प्रश्नांना फोडली वाचा. कृषी सिंचन, महावितरण, ST, विद्यार्थी, वनविभाग अशा विविध प्रश्नांना फोडली वाचा. शनिवारी सांगलीत जिल्हा नियोजन मंडळ अर्थात DPDCची बैठक झाली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर शिवसेनेचे युवा नेते, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुहास बाबर पहिल्यांदाच या बैठकीला उपस्थित होते. दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांची विकास कामे करण्याची व निधी मागण्याची मांडणी व कामाची पद्धत संपूर्ण जिल्ह्याला माहिती होती. आज झालेल्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीत दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्याच पद्धतीने विविध विभागातील अडचणी व विकास कामे यावर सुहास बाबर यांनी केलेली मांडणी बघून जिल्हा नियोजन सदस्यांना व अधिकाऱ्यांना दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांची आठवण झाली. त्यांनी कृषी सिंचन, महावितरण, ST, विद्यार्थी, वनविभाग अशा विविध प्रश्नांना हात घालीत पहिल्याच बैठकीत बाबरांचा छावा अनिल भाऊंच्या मुशीत तयार झाल्या असल्याचे दाखवून दिले. सांगली जिल्हा नियोजन कमिटीची बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन मंडळाच्या सभागृहात पार पडली. या बैठकीला पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि नियोजन मंडळाचे सदस्य उपस्थित होते. अत्यंत अनुभवी आणि ज्येष्ठ सदस्यांच्या उपस्थितीत नवख्या सुहास बाबर यांनी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात पहिल्यांदाच मतदारसंघातील प्रश्न मांडले. सर्व थरातील आणि सर्व घटकांचे प्रश्न मांडत आपल्या मातीशी असणारी नाळ घट्ट असल्याचे त्यांनी दाखवून दिले. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या प्रतिनिधी मंडळांसमोर बोलताना आमदार बाबर यांच्या वक्तृत्वाची शैली आणि कार्यशैलीची छबी आपल्यात असल्याचे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी शेतकरी हा केंद्रबिंदू मानून नेहमी शेतीविषयक धोरणे राबवली. त्याच पावलावर पाऊल ठेवून सुहास बाबर यांनी देखील जिल्हा नियोजन बैठकीत बनावट बी बियाणे आणि खतांचा वापर झाल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत असते, याबाबत प्रशासनाने जागरूक भूमिका घेणे गरजेचे आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. तसेच सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन अनुदान रखडले आहे. हे अनुदान तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावे अशी मागणी करताना त्यांनी शेतकरी प्रश्नाला हात घातला. मतदारसंघातील टेंभू योजना आणि इतर योजनांचे पाणी आल्याने शेतकऱ्यांकडून विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यासाठी अतिरिक्त रोहित्र जोडणे गरजेचे आहे. त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा व शेतकऱ्यांना येणारी विजेची अडचण दूर व्हावी अशी मागणी सुहास बाबर यांनी केली.